तुम्ही प्रभाग क्रमांक कितीमधून इच्छुक आहात?
प्रभाग क्रमांक 1 मधून मी यावेळेस पंढरपूर नगर परिषद निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे.
कुठल्या गटामधून तुम्ही उभा राहणार आहे, कुठल्या पक्षामधून उभा राहणार आहे, असं काय तुमचं ठरलंय का?
अजून तरी तसं काही फिक्स ठरलं नाही, पण पहिला रेफरन्स माझं पहिलं मत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल. याच्या मागचं कारण माननीय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय समाधान आवताडे साहेब यांच्यासोबत मी पोटनिवडणुकीपासून यांच्यासोबत आहे. त्यामुळं पहिल्यांदा अपेक्षा माझी त्यांच्याकडनं असेल. त्यांनी जर आपल्याला या ठिकाणी तिकीट दिलं तर काही शंका नाही, बिनधास्त आपण त्या तिकिटावर लढू. आणि जरी नाही दिलं तर अपक्ष का होईना मी 100% यावेळेस निवडणूक लढवणार आहे.
एक नंबरच वार्डामधून का म्हणून तुम्ही उभा राहताय?
एक नंबर वार्डातून उभारण्याचं काम म्हणजे खरं तर आम्ही असताना चळवळीतील कार्यकर्ते आहोत. 2009 पासून मी या चळवळी क्षेत्रामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे. आणि सगळ्यात प्लस पॉईंट सांगायचं झालं तर आमच्याच एक नंबरमधील कुंभार गल्लीतील जो रस्ता आहे त्या रस्ता गेल्या 20-25 वर्ष कुठल्याही नगरसेवकानं केलेला नाही. तो रस्ता आम्ही गेल्या 2021 साली तो रस्ता मी आमदार साहेबांच्या फंडातून आमदार साहेबांच्या मागे लागून त्याचा पाठपुरावा करून तो रस्ता मी या ठिकाणी केलेला आहे. 2 हायमस्ट बसवलेले आहेत, एक पाण्याचा हौद बांधलेला आहे आणि टोटल 3 रस्ते या ठिकाणी पंढरपुरात आमच्या वार्डातील केलेले आहेत. त्याच्यामध्ये भोयाचा मारुती ते रेल्वे रोड, रेल्वे रोड ते तुमचा मेकॅनिकल नाका आणि ब्रह्मकुमारी मठ ते शिंदे नाईक नगर असे हे रस्ते केलेल्याची नाव आहेत. आजही रस्ते ते एकदम व्यवस्थित आहेत. प्रामाणिक काम या ठिकाणी आम्ही आज केलेले आहे आणि त्या कामाच्या बेसवरच या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये मी उतरलेलो आहे.
तुम्हाला या ह्याच्यामध्ये विरोधकाचं काही आव्हान वाटतंय का वार्डामध्ये? तुम्हाला ह्या वार्डामध्ये काही विरोधकाचं आव्हान वाटतंय का?
काही सुद्धा आव्हान या ठिकाणी विरोधकांचं वाटत नाही, कारण मी जे काम केले ते कुठल्याही नगरसेवकांना आजपर्यंत केलं नव्हतं. त्याच्यामुळं मला ते आव्हान वाटत नाही. माझा माझ्या जनतेवर, माझ्या मतदार बंधूवर पूर्ण विश्वास आहे. ते काम करणाऱ्यालाच निवडून या ठिकाणी देतील अशी माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
जर तुम्हाला पक्षानं तिकीट जर नाही दिलं तर तुम्ही कुठल्या पक्षात, म्हणजे दुसऱ्या पक्षानं जर ऑफर दिली, भाजप तुम्ही एक नंबर धरताय, तर तुम्ही जाल का त्या पक्षाकडे?
त्या दुसऱ्या पक्षात जायला सुद्धा मी माझ्या सर्व मित्र परिवाराला, माझ्या जवळचे जे वरिष्ठ लोक आहेत, जे ह्याच्यामध्ये जुन्या विचाराचे जे लोक आहेत, ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी जर मला तसं सांगितलं की बाबा ठीक आहे, भाजप पक्षाने तुम्ही दुसऱ्या पक्षात लढू शकता, तर निश्चित तिकडेही जाईल. कारण आज 2009 पासून मी या क्षेत्रात काम करतोय. कुठंतरी माझ्याही अपेक्षा आहेत की मी आज शासनाच्या नियम बाहेर राहून जे काम लोकांचं करत होतो ते मला आज शासनाच्या चौकटीत राहून, आज त्यांच्यामध्ये राहून मला ते जनतेचे कामं करायचे आहेत.
काय अजेंडा असेल तुमचा एक नंबर वार्डामध्ये?
अजेंडे तर खूप आहेत. आता खरं तर मीडियासमोर सांगायला, कारण कसं आहे, सध्या कॉपीराईट भरपूर चालू आहे, त्यामुळे अजेंडे असे खूप आहेत की ते जगावेगळे अजेंडे आहेत आणि ते 100% मी या ठिकाणी पूर्ण करणार आहे. आणि प्रत्येकाचे अजेंडे एक आहेत, रस्ता, चेंबर, स्वच्छ पाणी, हे प्रत्येक उमेदवार या ठिकाणी म्हणतो, पण ह्याच्यापेक्षाही काहीतरी वेगळं मला एक नंबर प्रभागामध्ये करायचंय. त्यामुळं जनतेने त्यामुळं विचार करावा, कारण कुठल्याही प्रकारचं आपले दोन नंबर धंदे नाहीत, कुठल्याही प्रकारचं आपण काही लोकांना लुबाडून आपण कुठल्या गोष्टी केल्या, जे करतोय आजपर्यंत ते लोकांसाठीच केलंय आणि लोकांसाठीच करत राहणार आहे.
तिकीट नाही मिळालं तर अपक्ष उभा राहणार का तुम्ही?
100% या ठिकाणी अपक्ष उभा राहणार आहे, तर तीळ मात्रही शंका नाही. माझी जनता, माझा मित्र परिवार माझ्यासोबत ठामपणे उभा आहे. त्या मित्रांच्या जोरावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मी उभा पण राहणार आणि जिंकूनही या ठिकाणी येणार.
मला असं समजतंय की तुम्हाला कुणबी दाखला मिळालाय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हा बघा, मराठा समाजाचे दैवत म्हणा, मराठा समाजाचे संघर्ष योद्धे म्हणा, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. त्यांच्याच लढ्याच्यामुळं आज माझं स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी निघालेलं आहे आणि त्याच कुणबी प्रमाणपत्र माझ्याकडे आहे म्हणून एक नंबर वार्ड हा पुरुष ओबीसी आणि महिला ओपन पडलेला आहे. त्यामुळं मी जो अर्ज यावेळेस भरणार आहे तो कुणबी प्रमाणपत्राच्या जोरावर ओबीसीतूनच एक नंबर वार्डातून ओबीसीतून मी तो अर्ज भरणार आहे.
तुमच्या वार्डामध्ये एकूण मतदान किती आहे?
टोटल मतदान आमच्या वार्डामध्ये 4179 मतदान आहे. त्याच्यामध्ये दुबार मतदान हे सगळ्या गोष्टी जर सोडल्या तर 3200-3300 मतदान आमच्या वार्डामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 900 मतदान मराठा बांधवाचं आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आपण निदान आता तसं जर पाहिलं तर छत्रपती शिवरायांच्या विचारानं जर गेलं तर पूर्ण बहुजन समाजाचा मी आहे. सगळ्यांचे कामं मी या ठिकाणी करतोय, जे माझ्यापाशी आले त्या सगळ्यांचे कामं मी करतोय. पण मराठा बांधव सुद्धा 900 मतदान या ठिकाणी आमच्या एक नंबर प्रभागामध्ये आहे.
तिरंगी लागल, चौरंगी लागल असं काय वाटतंय तुम्हाला या वार्डामध्ये?
या वार्डामध्ये तसं जर पाहिलं गेलं तर भाजपचेच उमेदवार जास्त आहेत आणि मी पण एक भाजपचाच कार्यकर्ता आहे. आता जर भाजप कोणाला जबाबदारी देतो ते मग ते भाजपचे ज्यांनी जबाबदारी देतील ते ते लढतील. मला जरी जबाबदारी नाही मिळाली तर मी अपक्ष का होईना 100% निवडणूक लढवणार म्हणजे लढवणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, मी लोकांचे कामं केले. तो माझ्या भागातील 110 कुटुंबांचं मी रेशन कार्ड चालू करून त्यांचा माल चालू केलेला आहे, जो लॉकडाऊन पासून बंद पडलेला होता. आज आमचा अनिलनगर भाग असेल, झोपडपट्टी इलाका आहे, या भागातल्या लोकांना धान्य मिळत नव्हतं. त्या 110 कुटुंबाचं मी धान्य चालू करून दिलेले, त्यामुळे त्या कुटुंबाचा निश्चित मतरूपी आशीर्वाद मला मिळेल हा मला विश्वास आहे.